सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड रोड येथे भाऊनगर परिसरात स्थानिक गुन्हे शाखेनं बुधवारी टाकलेल्या छाप्यात चोरीच्या मार्गाने विक्री होणारा तेवीस किलो सहाशे दहा ग्रॅम असा सुमारे चार लाख बहात्तर हजार दोनशे रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईत अनिकेत संदीप खैरनार या संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड भाऊनगर परिसरात एक जण गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप यांच्या पथकानं बुधवारी सकाळी छापा टाकला. यावेळी संशयित अनिकेत संदीप खैरनार याच्या ताब्यातून तेवीस किलो सहाशे दहा ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. अझर कादरी, nashik news, पिंपळगाव बसवंत.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.